नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्री जवळ आलेली आहे, तेव्हा या महाशिवरात्रीला असे उपवासाचे रताळ्याचे सॉफ्ट आणि रसरशीत गुलाबजाम तुम्ही नक्की बनवून बघा. अगदी खव्याच्या गुलाबजामप्रमाणे सॉफ्ट आणि रसरशीत गुलाबजाम तयार होतात आणि करायला सुद्धा खूपच सोपे आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो रताळे घेतलेले आहेत. रताळे घेताना नेहमी जाड आणि जास्त गर असलेले घ्यावेत आणि कमीत कमी दशा असलेले घ्यावेत. आता हे रताळे पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटं भिजवून ठेवायचे आहेत, त्यामुळे त्यावरची सर्व माती निघून जाते. बघू शकता रताळ्यावर ही जी माती आहे ती पाण्यात भिजत ठेवल्यामुळे संपूर्णपणे निघून जाते. दहा पंधरा मिनिटांनंतर रताळ्यावरची माती भिजलेली आहे, बघू शकता अशा पद्धतीने चोळून काढून घ्यायचे आहे. आणि आता परत एकदा चांगल्या स्वच्छ पाण्यामध्ये परत एकदा रताळे धुवून घ्यायचे आहे. सगळे रताळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या रताळ्याचे आपण दोन दोन तुकडे करून घेऊया. अशा पद्धतीने मागचा आणि पुढचा भाग काढून टाकायचा आहे आणि याचे दोन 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 तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यामुळे रताळे लवकर शिजतात आणि आतमध्ये काही खराब भाग असेल तो पण आपण काढून टाकू शकतो. बघू शकता अशा पद्धतीने थोडेफार खराब रताळे असतील तर ते आपण कापून काढून टाकायचं आहे. रताळ्याचे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि परत एकदा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मी एका स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर इडलीचं स्टँड ठेवूया आणि आता त्यामध्ये रताळे ठेवून उकडून घेऊया. रताळे उकडवण्यासाठी आपल्याला पाणी वापरायचं नाही. आणि आता झाकण ठेवून शिजवून घेऊया. मधून मधून चेक करत राहायचं आहे. आता जवळपास वीस मिनिट झालेले आहेत. आता आपण रताळे चेक करून बघूया. रताळे शिजवताना खूप जास्त शिजवायचे नाही आहे, अगदी लागदा होईपर्यंत शिजवायचे नाही, थोडंसं त्यामध्ये कडकपणा असायला हवा. बघू शकता या पद्धतीने. आता आपण ते ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता हे रताळे पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत. रताळे आता थंड झालेले आहेत. आपण आता त्याची सालं काढून घेऊया. बघू शकता या पद्धतीने त्याची सालं काढून घ्यायची आहेत. आता मी सर्व सालं काढून घेणार आहे. रताळ्याची सालं काढून झालेली आहे आणि अशा बारीक किसणीने आता रताळे किसून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्यामधल्या दशा वगैरे निघून जातील. आता अशा पद्धतीने मी सर्व रताळे किसून घेणार आहे. बघू शकता मी रताळे घेतले आहेत, त्यामध्ये जास्त दशा नाही आहेत, पण काही काही रताळ्यामध्ये दशा असू शकतात, तर त्या बाजूला काढून घ्यायच्या आहे. रताळे आता सर्व किसून झालेले आहेत आणि बघू शकता रताळ्याचा जाड भाग किंवा दशा असतील तर ते बाजूला काढून टाकायचे आहे. गुलाबजामचा पाक करण्यासाठी आता मी हा रताळ्याचा किस मोजून घेणार आहे आणि त्या प्रमाणातच साखरेचा पाक करून घेणार आहे.
एक मोठी वाटी भरून हा किस तयार झालेला आहे आणि याच प्रमाणामध्ये आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. आता या रताळ्याच्या किसामध्ये दूध पावडर घालून घेऊया. मी इथे तीन चमचे अगोदर दूध पावडर घातलेले आहे आणि आता एक चिमूट इतका सोडा यामध्ये टाकूया. तुम्ही सोडा उपवासाला खात नसाल तर नाही घातला तरी चालेल. आणि थोडीशी विलायची पावडर टाकूया, त्यामुळे गुलाबजामला छान सुगंध येतो. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याचा खव्याच्या गुलाबजामप्रमाणे गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि आता हे मिश्रण खूप पातळ वाटत असेल तर परत थोडीशी दूध पावडर यामध्ये ॲड करून गोळा बनवून घ्यायचा आहे. आता मी यामधला छोटासा गोळा हातावर घेऊन बघत आहे की गुलाबजाम तयार होतो की नाही ते. बघू शकता छान असं गुलाबजाम तयार होत आहे. खूप चिकट वाटत असेल तर पुन्हा एकदा त्यामध्ये थोडीशी दूध पावडर कालवून घ्या. हे पीठ आता अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता हे दहा मिनिटं झाकून ठेवूया. आता तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. ज्या वाटीने मी रताळ्याचा किस मोजून घेतला होता त्याच वाटीने मोजून मी एक वाटी साखर घेतलेली आहे. आणि आता त्यामध्ये दीड वाटी इतकं पाणी घालूया. आता आपण गॅसवर ठेवूया आणि साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचं आहे. साखर आता विरघळलेली आहे. पाक जास्त काळपट वाटत असेल तर एक चमचा दूध घालून त्यावरची मळी काढून घ्या, परंतु हा पाक मला छान नितळ दिसत आहे. हा पाक आपल्याला एक तारी किंवा दोन तारी बनवायचा नाही आहे, अगदी हाताला चिकट लागेल इथपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. चार पाच मिनिट झालेले आहे. आता आपण पाक चेक करून बघूया. बघू शकता हाताला चिकट लागेल असा पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि आता यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर घालूया आणि मिक्स करून घेऊया. पाक आता बाजूला ठेवूया. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण हे उघडून बघूया. रताळ्याचं मिश्रण छान भिजलेलं आहे. आता आपण याचे गुलाबजाम बनवून घेऊया. रताळ्याचं मिश्रण हाताला चिकट लागलं तर थोडंसं हाताला तूप लावून याचे गुलाबजाम वळवून घ्या, पण मला इथे गरज वाटत नाही आहे, त्यामुळे असेच मी याचे गुलाबजाम बनवून घेणार आहे. आणि बघू शकता गुलाबजामला कुठेही तडा पडलेला नाही आहे, अगदी खव्याच्या गुलाबजामप्रमाणे गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता या पद्धतीने मी सर्व गुलाबजाम बनवून घेणार आहे. सर्व गुलाबजाम मी बनवून घेतलेले आहे आणि एक छोटा गुलाबजाम मी तेल चेक करण्यासाठी बनवून घेतलेला आहे. मी इथे एका छोट्या कढईमध्ये साजूक तूप घेतलेलं आहे. मी हे गुलाबजाम उपवासासाठी बनवणार आहे, त्यासाठी मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. आता यामध्ये गुलाबजामची छोटीशी गोळी घालून बघूया. छान बुडबुडे येत आहेत, म्हणजे तूप छान तापलेलं आहे. आता यामध्ये गुलाबजाम घालून घेऊया.
गुलाबजाम अगदी थोडे थोडे पाच ते सहाच घालायचे आहेत. हे गुलाबजाम खूप नाजूक असतात, त्यामुळे गुलाबजाम थोडे थोडेच घालायचे आहेत. आणि बघू शकता अशा पद्धतीने कढईमधलं तूप असं हलवून घ्यायचं आहे किंवा एखाद्या चमच्याने अलगद हलवायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे. गुलाबजाम अशा पद्धतीने हळूहळू हलवत हलवत तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामला आता अगदी थोडासा कडकपणा आलेला आहे, तर आपण ते चमच्याने हलवून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने अगदी हलगत हलवत गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. बघू शकता गुलाबजाम डार्क ब्राऊन झालेले आहेत. तीन चार मिनटं झालेले आहेत. प्रत्येक बॅचला चार ते पाच मिनिटे तळण्यासाठी लागतात. गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता ते आपण असे झारीवर काढून घेऊया. बघू शकता मस्त खव्याच्या गुलाबजामप्रमाणे रताळ्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत आणि याची चवसुद्धा खव्याच्या गुलाबजामप्रमाणेच लागते. आता आपण हे टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि बघू शकता गुलाबजामची साईज तळल्यानंतर वाढलेली आहे. गुलाबजाम मस्त असे फुगलेले आहे. आता राहिलेले गुलाबजामुन याच पद्धतीने तळून घेऊया. सर्व गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता आपण ते पाकात टाकून घेऊया. त्यासाठी पाक चेक करून बघायचा आहे. पाक आपल्याला कोमट असा हवा आहे. आता एक एक करून सर्व गुलाबजाम त्यामध्ये टाकून घेऊया. पाक गार झाला असेल तर थोडंसं गॅसवर ठेवून गरम करून घ्या. अर्धा किलो रताळ्याचे साधारण पंचवीस ते तीस गुलाबजाम सहज तयार होतात. सर्व गुलाबजाम पाकामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता चमच्याने व्यवस्थित हलवून मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यावर झाकण ठेवून चार पाच तास किंवा रात्रभर मुरू द्यायचे आहेत. चार पाच तास झालेले आहेत आणि आता मस्त असे रसरशीत असे गुलाबजाम तयार झालेले आहेत.
उपवासाचे रताळ्याचे सॉफ्ट आणि रसरशीत असे गुलाबजाम तयार झालेले आहे. बघू शकता अगदी सहज तुटत आहे. अगदी सॉफ्ट असा गुलाबजामुन तयार झालेला आहे.
या महाशिवरात्रीला तुम्ही या पद्धतीने उपवासाचे रताळ्याचे सॉफ्ट आणि रसरशीत गुलाबजाम नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.